अधीन असलेला आमचा देह आम्ही आमच्या स्वाधीन करून घेतला. तदनंतर पुढील कर्तव्य काय असेल तर या राजप्रासादी यावं, जे काही कर्तव्य करायचं असेल त्या कर्तव्याची परिपूर्तता करावी. पण तत्पूर्वी आम्हाला हे राजवैभव प्राप्त झालंय ते कशाच्या जोरावरती असेल तर भक्ती प्राबल्याच्या जोरावरती. आणि आम्ही जीवनात भक्ती कुणाची केली असेल तर शिव शंभो भोलेनाथांची. त्या शिव शंभो भोलेनाथांच्या कृपे प्रसादाने आम्हाला हे राजवैभव प्राप्त झाले. आणि म्हणूनच हे पिनाकपाणी डमरुधरा, नागभूषणा उमामहेश्वरा, हे माझ्या काशीच्या विश्वेश्वरा, तुझ्या पूज्य आणि पवित्र चरणी राजकर्ता राजा सुदक्षिणा नतमस्तक होतोय. आठवतोय तो प्रसंग, पितृदेवतेचा कपटानं केलेला तो घात आणि त्या घातानंतर एक सारखी सारी प्रजा या पुढे राज्याला वारस कोण म्हणून एक सारखी सारीकडे दृष्टिक्षेप टाकते, पण काही का कळेना प्रजेला. आणि म्हणूनच युवराज सुदक्षिणा यानं प्रजेच्या हितासाठी राज्याची सारी सूत्र आपल्या हाती घेतली. अर्थात दुःखाचा जरी प्रसंग असला तरी राजसोहळा असल्या कारणानं साऱ्या राज्यामध्ये निमंत्रण पाठविलं गेलं. राजरोहणाचा दिवस आणि त्यासाठी सप्त सिंधू नद्यांचं जल मागविण्यात आलं. साऱ्या देशोदेशीच्या राजकर्त्यांना आमंत्रण दिलं गेलं. देशोदेशीचे ब्राह्मण या राजसोहळ्याला उपस्थित होते आणि माझी सारी चतुर्वर्णीय प्रजा एक सारखी ज्या क्षणाची वाट पाहत होते तो क्षण म्हणजे कोणता असेल तर आमच्या राजरोहणाचा दिवस. साऱ्या प्रजेच्या मुखामधून राजाधिराज सुदक्षिणा यांचा जय जयकार असो, राजाधिराज सुदक्षिणा यांचा जय जयकार असो. पण हे सारं आम्हाला वैभव प्राप्त झालं ते शिवशंभो भोलेनाथांच्या कृपाप्रसादाने. पण त्याला जोड होती ती म्हणजे जीवनात मानलेले तीन गुरु. आणि ते तीन गुरु कोण असतील? त्यांच्या पवित्र वीर्यापासून आमचा जन्म झाला ते म्हणजे माझे पितृदेवता. म्हणूनच माझा प्रथम नमस्कार माझ्या पितृदेवतेला, माझा दुसरा नमस्कार ज्या मातेच्या गर्भामध्ये आमचा उगम झाला त्या माझ्या मातृदेवतेला राजाधिराज सुदक्षिणाचा दुसरा नमस्कार. आणि तिसरा नमस्कार कोणाला असेल तर ज्यांच्या गुरु आश्रमामध्ये 14 वर्षाचा प्रदीर्घ कालावधी आम्ही घालविला, योग्य अशा रीतीचं शिक्षण ज्यांनी आम्हाला पाजलं ते आमचे गुरुदैवत. म्हणूनच माझा तिसरा नमस्कार माझ्या गुरुदेवतेला. खरोखरच सारी प्रजा कशी सुखी आणि आनंदी दिसते, साऱ्या प्रजेच्या मुखावरती एक सारखा आनंद दिसतोय. आणि म्हणूनच आता राजदरबाराला सुरुवात करण्याची वेळ आहे. अतिथी हा देवाप्रमाणे असतो आणि म्हणूनच आलेला अतिथीचं स्वागत करणं हेच योग्य आहे. आणि म्हणूनच राजदरबाराला सुरुवात करतोय. येऊ दे कुणी का असेना, आलेल्याचं स्वागत करणं हे राजकर्त्याचं कर्तव्य आहे. खरोखरच नारायण नावाचे अधिकारी येऊ दे.